माझं राजकीय आयुष्य हे फक्त त्यांच्या हातात, धनंजय मुंडे स्पष्टच बोलले. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणी अनेक राजकीय आरोप प्रत्यारोप होत आहेत आणि यामुळे मराठवाड्यातील राजकारण तापलेलं आहे. संतोष देशमुख यांच्या हत्येचा मास्टरमाइंड वाल्मिक कराड असल्याचं बोललं जात आहे. वाल्मिक कराड हा मंत्री धनंजय मुंडे यांचा निकटवर्तीय असल्याने त्यांचा राजीनामा घेण्याची मागणी जोर धरू लागली आहे. त्यातच आता या प्रकरणावरून सामाजिक कार्यकर्ते अंजली दमानिया यांनी धनंजय मुंडेंवर भ्रष्टाचाराचे आरोप केले आहेत. Nano urea, nano D A P, battery spare, metaldehyde आणि कापूस गोळा करण्यासाठीच्या बॅगा यामध्ये घोटाळाच घोटाळा असल्याचं अंजली दमानिया यांनी म्हटलं आहे. आता तरी भ्रष्टाचार समोर आलेला आहे. भगवान गडाने त्यांचा पाठिंबा काढून घ्यावा, मुख्यमंत्र्यांनी राजीनामा घ्यावा अशी मागणी त्यांनी केली आहे, असं अंजली दमानिया यांनी म्हटलं आहे. यावर आता धनंजय मुंडे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. धनंजय मुंडेंनी नुकतंच पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेत धनंजय मुंडेंनी संतोष देशमुख प्रकरणासह अंजली दमानिया यांनी केलेल्या विविध आरोपांवर स्पष्टपणे भाष्य केलंय. देशाच्या इतिहासात एकोणसाठ दिवस एका माणसाचं आणि एका जिल्ह्याचं, एका जातीचं, एका गावाचं मीडियाकडून ट्रायल होत आहे, असं धनंजय मुंडे यांनी म्हटलं आहे.
जे मी कृषी मंत्री असताना जे आरोप केले त्याबाबत माझं पहिलं आणि स्पष्ट मत आहे की हे पुन्हा एकदा एक त्यांच्या स्वभावाप्रमाणे सनसनाटी निर्माण करणं आणि धादांत खोटे आरोप करणं याच्या पलीकडे दुसरं याच्यात काहीही नाही आहे. मार्च दोन हजार चोवीस मध्ये राबवण्यात आलेली निविदा प्रक्रिया, ज्या निविदा प्रक्रियेवर त्यांनी आक्षेप घेतला, ही संपूर्णपणे नियमात व शासनाच्या धोरणाला अनुसरूनच राबवण्यात आलेली आहे. त्यांनी केलेले आरोप हे केवळ फक्त आज या कृषी विभागाचे काढलेत म्हणून नाही, आपण मागचे म्हणजे आज अठ्ठावन्न आम्ही दिवसच मोजतोय, मागच्या पन्नास दिवस ते वेगवेगळे आरोप माझ्यावर करतच आलेले आहेत. त्यातला एकही आरोप आत्तापर्यंतचा म्हणजे आपल्या सगळ्या मीडियानी सुद्धा ह्या गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजेत आणि आपल्या माध्यमाच्या माधू माध्यमातून महाराष्ट्राची जनता जी पाहते ते सुद्धा लक्षात घेतलं पाहिजे की एक आरोप असाच त्यांनी केला होता की स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामध्ये की जे हत्यारे आहेत, काही आरोपी जे पकडायचे राहिले होते त्यांचा मर्डर झाला.
म्हणजे असे सनसनाटीखेज आरोप करा आरोप करायचे, धादान खोटे आरोप करायचे आणि स्वतःची प्रसिद्धी आणि दुसऱ्याला बदनाम करायचे, याच्या पलीकडं यातही मला दुसरं काही आणखीनही आढळून येत नाही. आता एकूणच हा सबंध आज अठ्ठावन्नावा दिवस आहे की माझ्यावर मीडिया ट्रायल चालू आहे. का चालू आहे, कशामुळे, कोण चालवतं मला माहीत नाही, पण या बाबतीत आज जे त्यांनी आरोप केलेत यामध्ये एक पहिली बाब, डीबीटीमध्ये डीबीटीत काय असावं आणि काय नसावं, कोणतीही बाब डीबीटी मधून वगळण्याचे अथवा समाविष्ट करण्याचे संपूर्ण अधिकार हे नियमातील तरतुदीनुसार माननीय मंत्री म्हणजे कृषी त्यावेळेस मी असताना माननीय मुख्यमंत्री यांचे आहेत. आणि या प्रक्रियेमध्ये सुद्धा याच कार्यपद्धतीचा अवलंब केलेला आहे आणि माननीय उपमुख्यमंत्री वित्त व माननीय मुख्यमंत्र्यांच्या ही बाब सादर करून त्यांच्या पूर्वमान्यतेने ही प्रक्रिया अंतिम केलेली आहे. आता अंजलीताई शेतकरी आहेत का नाही मला माहीत नाही, पण जो खरा शेतकरी त्याला माहीत असतं की शेतकरीच्या पूर्वी फार मशागती करावी लागतात. पेरणी व पेरणी उत्तर कार्यासाठी लागणाऱ्या बाबी या मान्सून पूर्वी तयारी करून ठेवाव्या लागतात. म्हणूनच एप्रिल व मे महिन्यात लोकसभेची आचारसंहिता व जून महिन्यात सुरू होणारा खरीप हंगाम लक्षात घेऊन लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागण्यापूर्वी सदर खरेदी प्रक्रिया ही मार्च महिन्यात करण्यात आलेली आहे. आता याबाबत आणखीन शेतकऱ्याला पेरणीच्या अगोदर कुठल्या गोष्टी कधी लागतात काय नाही, पेरणीनंतर फवारणी कधी करावी लागते काय नाही, तण कधी काढावं लागतं, हे अंजलीताईंना बहुतेक माहीत नसावं.
Bureau report, S B N Marathi, Beed.